हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुंती पुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव
जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन धरणे मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मन.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, कलर वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वट्टाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन धरणे मात्रे मन कामना पूर्ती.
तुझा मोबाईल दे तुम्ही थोडं आरती आरती ठेवते, शूट करते, शूट कर शूट.
जय देव जय देवा दुर्गे दुर्गवारी दुर्गिण संसारी, रागाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, वारी पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी
जय महिषासुरमर्दनी हो दैत्यासुरमर्दनी, सुरवरईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवने पाहता तुझे नाही, चारी क्रमले परंतु ना बोलले काही, चारी विवाह करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू राता लागे पावती रवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दनी हो दैत्यासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होते निजदाता, क्लेशापासून सोडवी दुःखापासून सोडे सोडी भवपाशा, अंबे तुलवा तोडी कोण तुझे आशा, नरहर कल्याण धावा कर पंकज लेशा.
आपण सध्या बनकर गल्लीमध्ये आहोत.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दनी हो दैत्यासुरमर्दनी,
श्रीमंत छत्रपती मित्र मंडळ या ठिकाणी संपूर्ण बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. सध्या आरतीचा देखील जयघोष या ठिकाणी सुरू आहे.
जय देव जय देवी भगवती
मोठ्या जल्लोषात या ठिकाणी बाप्पाचं आरती होत आहे आणि यासह बारा ज्योतिर्लिंगाचं देखील या ठिकाणी दर्शन आपणास घडवत आहे.
जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाने ओवाळू फुलगड गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उदर शिवकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उभा वेल्हाळा.
दोन मिनिटं.
जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाने ओवाळू कर्पूर गौरा.
तर बघू शकतो की कशा पद्धतीने भक्तिमय वातावरण या ठिकाणी आहे.
जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन पै केले, यामाधुर्य हर हर उठले ते केले नीलकंठा प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी
श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळ, स्वर्गीय भाऊसाहेब दादा बनकर मित्र मंडळ, तसेच या ठिकाणी पिंपळगाव बसवंत बनकर गल्लीत हे मंडळ आहे आणि आपण बघू शकतो की मोठ्या जल्लोषात बाप्पाची आरती या ठिकाणी संपन्न होत आहे आणि भक्तिमय वातावरण या ठिकाणी आहे. बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन या मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. मार्गदर्शक माजी सरपंच भास्कर नाना बनकर तसेच या मंडळाचे अध्यक्ष राहुल दादा भाऊसाहेब बनकर हे आहे आणि या सर्व याचं काम आपले गणूदादा बनकर बघत आहे. आपण बघू शकतो की कशा पद्धतीचं या ठिकाणचं वातावरण आहे. अक्षरशः मध्ये जेव्हा आपण प्रवेश जर केला तर अक्षरशः बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन आपल्याला एकाच ठिकाणी या पिंपळगाव बसवंत नगरीत बघायला मिळते. तर नक्कीच या ठिकाणी तो भेट द्या आणि खऱ्या अर्थाने बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन आपण या ठिकाणी पिंपळगाव बसवंत शहरातच एकाच ठिकाणी उपलब्ध करून दिले आहे. ते ते म्हणजे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळ तसेच स्वर्गीय भाऊसाहेब दादा बनकर मित्र मंडळ या मंडळाच्या वतीने या ठिकाणी जवळपास बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन या ठिकाणी उपलब्ध करून दिले आहे. भक्तिमय वातावरणात बाप्पाची आरती या ठिकाणी संपन्न होत आहे. बाप्पाची आणि बारा ज्योतिर्लिंगाचं देखील या ठिकाणी दर्शन आपल्याला ठिकाणी होत आहे. सुरुवात आता जवळपास आज चौथा दिवस बाप्पाच्या आगमनाचा आहे. मात्र आपण बघू शकतो की कशा पद्धतीने भक्त या ठिकाणी बाप्पाच्या चरणी लीन होताना दिसतात. आपण बघू शकतो की छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी साकारण्यात आलेला हा दे भव्य दिव्य देखावा आणि बाप्पाचा जयघोष खूप मोठं भक्तिमय वातावरण या ठिकाणी आपल्याला संपन्न होताना दिसत आहे. खऱ्या अर्थाने आता बाप्पाची आग आरती पूर्ण झालेली आहे. तर आपण आपण का काही भाविकांचं देखील या ठिकाणी मनोगत आपण घेऊ. तर काय म्हणाले, या ठिकाणी एकाच ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळाच्या वतीने संपन्न झालेले आहे, तर त्या त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, त्यांनी एकाच ठिकाणी सगळे बारा ज्योतिर्लिंग ठेवले, त्याबद्दल सगळे पिंपळगाव त्यांच्यातर्फे त्यांचं अभिनंदन. छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळ.
काय सांगाल, बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन एकाच ठिकाणी या मंडळाने उपलब्ध करून दिले?
आमच्या मंडळाचा दरवर्षीप्रमाणे मागच्या वर्षी पण आम्ही शंकराचं डेकोरेशन ठेवलं होतं. यावर्षी आमचं असंच प्लॅन होता का शंकराचा आता खूप स्टँड आलेला आहे, त्याच्यामुळं शंकराचं बारा ज्योतिर्लिंगाचं आम्ही डेकोरेशन ठरवलं. आमचे मार्गदर्शक श्री राहुल दादा बनकर, भास्कर नाना बनकर, तसेच आमचे नेते दादा बनकर यांनी उपस्थित केली, त्याच्यामुळे सर्व योग्य झालं.
एक एक मिनिट.
भास्कर नाना बनकर हे माझे आराध्य दैवत आहे आणि त्यांनी पिंपळगावची नसनस माहिती, यांच्यासाठी मी जीव काढणार आहे.
Okay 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 आपण ऐका ना, आपण मंडळाच्या आपण बघू शकतो की बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन या ठिकाणी आता एकाच भाविकाचं आपण मनोगत व्यक्त होताना दिसलं.
भास्कर नाना बनकर,
बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन आपल्याला या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी उपलब्ध करून दिला आहे. आपण बघू शकतो की कशा पद्धतीचा हा देखावा या ठिकाणी करण्यात साकारण्यात आलेला आहे आणि काही भाविकांचं देखील आपण या ठिकाणी मनोगत घेऊ तर कशा पद्धतीने या ठिकाणी
भास्कर नाना बनकर आमचे आराध्य दैवत, यांना पिंपळगावची नसनस माहिती. पाईपलाईन कुठं आहे, काय कुठं आहे?
आपण आपण बघू शकतो की छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी एक शानदार असा देखावा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि मंडळाचे अध्यक्ष भाऊसाहेब दादा बनकर तसेच गणू दादा बनकर या ठिकाणी आहे आणि व काही भाविकांना देखील आरतीचा मान या ठिकाणी दिला आहे, तर ते देखील या ठिकाणी आहे. काही भाविक आले त्यांचं देखील आपण मनोगत व्यक्त कर घेऊया. का नेमकं काय सांगाल आपण बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन छत्रपती
खूप छान वाटलं येऊन आणि व्यवस्थित वाटलं एकदम आणि छान केलेलं आहे एकदम डेकोरेशन. आणि ज्या आणि जे आम्हाला मान दिला आरतीचा त्याबद्दल मी आभारी आहे मंडळाचा.
काय सांगाल,
छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळाचा दरवर्षी देखावा सुंदर असतो आणि यावर्षी त्यांनी जे ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडवलं त्याबद्दल त्यांचे आभारी आहे आणि आम्हाला त्यांनी आरतीचा मान दिला त्याबद्दल त्यांचे आभारी आहे.
काय सांगाल
चांगलं वाटतंय का बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन सगळ्यांना मिळतंय आणि पिंपळगावसारख्या मोठ्या नगरीमध्ये जर दर्शन मिळतंय, फार अभिमानाची गोष्ट आणि आम्हाला इथे संधी मिळेल तर आरतीची, त्याबद्दल सगळ्या मंडळाचे मी आभार मानतो.
काय सांगाल?
ज्यांनी आता बारा ज्योतिर्लिंग केले नाही त्यांना इथंच उपस्थिती भेटलेली सगळ्यांची, त्याच्यामुळे त्यांचे गणेश भाऊंचे आणि त्यांच्या मित्रमंडळांचे सगळ्यांचे आभार मानतो मी.
छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळाने जो देखावा सादर केला आहे तो अतिशय छान आहे आणि त्यांनी आम्हाला आरतीचा मान दिला त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहे.
छत्रपती मंडळाने जो देखावा सादर केला आहे, जो बारा ज्योतिर्लिंग जो देखावा सादर केला आहे, ते बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायचं इथं माझं भाग्य लाभलं आणि मला आरतीसाठी आमंत्रण केल्याबद्दल मी सर्व मंडळांचे आभार मानतो.
दादा, आतापर्यंत किती ज्योतिर्लिंग केले?
सगळ्यांना नमस्कार. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज अ, मित्रमंडळ गणेश भाऊ आणि त्यांच्या सगळं सहकार्यांनी, सगळं मित्र परिवारांनी आज आरतीचा मान दिला आम्हाला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला का ज्योतिर्लिंग आतापर्यंत किती आहे? त्र्यंबकेश्वरच झालेले आहे आतापर्यंत आणि बाकीचे अकरा ज्योतिर्लिंग अ, होणे बाकी होते आणि ते आज पूर्ण झाले. ते आता जाताना सगळे त्यांच्या दर्शन पण घ्यायचे आहे. तर खूप खूप धन्यवाद, तुम्ही आरतीचा आम्हाला सगळ्यांना आज मान दिला त्याबद्दल धन्यवाद.
अ, खरं तर आम्ही नाशिकवरनं येत होतो, तर संकेत भाऊ बोलले की आपल्याला आरतीला गणूदादांनी फोन केला, आपल्याला जायचं आहे. तर आम्ही तसंच मोठी गाडी चौफुलीवर लावली आणि आम्ही लगेच ताबडतोब छोटी गाडी घेऊन पटकन आलो. थोडासा डिले झाला आमच्यामुळे आरतीला, त्यासाठी सम क्षमस्व, पण अ, छान वाटलं इथे येऊन. आता घेऊ त्याचे दर्शन, अजून नाही घेतलेले कुठले, आता घेऊ दर्शन त्याचे. Thank you.
किती ज्योतिर्लिंग केले आतापर्यंत?
तेच सेम त्र्यंबकेश्वरचं झालेलं आहे, आता करू बाकीचे दर्शन जाताना. Thank you.
आपल्या इथं अ, नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर हे अ, ज्योतिर्लिंग आहे. मात्र आता छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन उपलब्ध करून दिलं आहे. त्यामुळे अ, क- खरं तर हे अ, आपण बघू शकतो की हा माहोल, हा हा जो देखावा आहे त्याबद्दल अ, या ठिकाणचे गुरु आहे आणि अ, खरं तर या आरतीचं अ, खऱ्या अर्थाने दररोज आरतीचा मान खरं तर अर्थाने गुरुलाच असतो. गुरु काय म्हणाल या ठिकाणी? या ठिकाणचं खरं पावित्र्य खूप छान तयार झालेलं आहे.
या ठिकाणी
त्या पावित्र्याबद्दल आणि बारा ज्योतिर्लिंगाबद्दल काय सांगाल या ठिकाणी?
या ठिकाणी मंडळाने ही यापूर्वी अनेक प्रकारचे धार्मिक देखावे सादर केलेले आहे. यावर्षी मंडळाने बारा ज्योतिर्लिंग हा देखावा सादर केलेला आहे. अतिशय धार्मिक वातावरणामध्ये या ठिकाणी गणपती बाप्पाची सांगता झाली आणि रोजची नित्यनियमाने आरतीची सेवा आम्हाला मिळाली आहे. त्याबद्दल मंडळाचे मी आभार व्यक्त करतो. मंडळाने या या ठिकाणी मंडळाचे आमचे मार्गदर्शक आहे श्री भास्कर नाना बनकर यांच्या मार्गदर्शनामध्ये मंडळाचा उत्तरोत्तर विकास होत आहे आणि अनेक प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रमही वर्षभर मंडळ आयोजित करत आहे. धन्यवाद.
तर अ, आपण बघू शकतो की बारा ज्योतिर्लिंगाचं या ठिकाणी अ, खऱ्या अर्थाने दर्शन या मंडळाच्या वतीने अ, या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. तर त्या तर त्याकरता आपण सर्व आपल्या प्रेक्षकांना खऱ्या अर्थाने बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन थोड्याच वेळात आपण घडवून आणणार आहोत. तर अ, ब- ब- देखाव्याचा प्रवेशद्वार जर बघितला तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण बघू शकतो की अ, आपले अ, नंदी महाराज आहे. तर नंदी महाराजाचं सुरुवातीला या ठिकाणी दर्शन आपल्याला या ठिकाणी अ, घेताना अ, दिसून येतो आणि भाविक देखील अ, ज्या मंदिरात आपण ज्या ठिकाणी जातात तोच परिसर या ठिकाणी देखील अ, उपलब्ध होतो. आपण काही ब्लॉगर देखील बघू शकतो की ब्लॉगर देखील आहे, ते देखील या याचं चित्रीकरण करून अ, खऱ्या अर्थाने सोशल मीडिया असो, अ, इंस्टाग्राम असो या ठिकाणी टाकण्यासाठी उत्सुकता आहे. तर आपण त्या भाविकांचं देखील, काही महिला भाविक आहे त्या देखील या ठिकाणी बोलतील, काय म्हणतील त्यांचं देखील मनोगत आपण व्यक्त करतो. आवाज दादा, आवाज थोडासा.
ते ते- ते बोलते ना. आज या ठिकाणी नानांच्या मार्गदर्शनाखाली अ, राहुल भाऊसाहेब बनकर यांच्या अध्यक्षतेखाली अ, जे बारा ज्योतिर्लिंगांचं इथे स्थापना केली आहे, खरंच खूप छान आहे आणि भाविक अतिशय मोठ्या प्रमाणावर इथे दर्शनासाठी येत आहे. त्यामुळे आम्हाला फार अ, आनंद होत आहे की एवढं छान बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन इथे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज महाराज मित्र मंडळ यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
या मंडळाचे मार्गदर्शक श्री माजी सरपंच भास्कर नाना बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळाची स्थापना झालेली आहे आणि त्याचे अध्यक्ष भाऊसाहेब दादा राहुल भाऊसाहेब दादा बनकर हे आहे. तर आपण खऱ्या अर्थाने प्रत्येक शिवलिंगाचं प्रत्येक शिवलिंगाचं या ठिकाणी दर्शन घेणार आहोत. तर हे हे आहे भीमाशंकर. हे भीमाशंकरचं खऱ्या अर्थाने हे शिवलिंग या ठिकाणी आहे. तर पुढे जाऊ वैद्यनाथ वैद्यनाथ चं शिवलिंग देखील या ठिकाणी आपण बघू शकतो की वैद्यनाथ या ठिकाणी शिवलिंग आहे. पुढे गेल्यानंतर ओंकारेश्वर, ओंकारेश्वराचं देखील या ठिकाणी आपल्याला दर्शन घडून येतं. ओंकारेश्वरानंतर महाकालेश्वर, महाकालेश्वराचं देखील या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थाने दर्शन या ठिकाणी या मंडळाने उपलब्ध करून दिलेले आहेत. खऱ्या अर्थाने बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन या ठिकाणी आपण घेत आहोत. मल्लिका अर्जुन पुढचं शिवलिंग आहे मल्लिका अर्जुन. तर या ठिकाणी मल्लिका अर्जुनाचं देखील दर्शन या ठिकाणी बघायला मिळतं. यानंतर जर गेलो तर आपण सोमनाथ जे आहे तर याचं देखील दर्शन आपल्याला या ठिकाणी या मंडळाने उपलब्ध करून दिले आहे. तर बघू शकतो की भक्तांची देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रीग या खऱ्या अर्थाने दर्शनासाठी लागलेली दिसून येते. तर पुढे जर आपण गेलो तर घृष्णेश्वराचं मंदिर जे आपल्याला संभाजीनगर मध्ये आहे ते देखील या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. घृष्णेश्वराचं वेरूळ या ठिकाणी आहे तर ते देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आणि भक्तांची देखील या आपण बघू शकतो की कशा पद्धतीने रीग या दर्शनासाठी बारा ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले बघून येतो. छत्रपती शिवाजी महा महाराज मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन आपल्याला घडून आणले. खऱ्या अर्थाने केदारनाथ ज्या ठिकाणी महाप्रलय झाला होता त्याच शिवलिंगाची स्थापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि तरी देखील त्या महाप्रलयामधून भगवान शंकराचं मंदिर जसाच्या तसंच आपल्याला बघायला मिळतं. संपूर्ण परिसर हा निस्तानाबूत झालेला होता, मात्र हे शिव हे शिवलिंग जशास तसं आजही आपल्याला त्या केदारनाथच्या ठिकाणी बघायला मिळतं. आणि उत्तराखंडातील हे शिवलिंग या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलं आहे. त्याचं देखील दर्शन खऱ्या अर्थाने आपल्या भक्तांना हे करू शकतं. त्र्यंबकेश्वराचं दर्शन देखील या ठिकाणी आपल्याला मिळतं आणि त्याचं दर्शन देखील आपल्याला या छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आपल्या विश्वनाथ शिवलिंग हे देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. त्याचं देखील दर्शन आपण सर्व भक्तांना या ठिकाणी या मंडळाच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. पुढे गेल्यानंतर नागेश्वर महाराज शिवलिंग या ठिकाणी आहे, ते त्याचं देखील या ठिकाणी आपल्याला दर्शन या ठिकाणी घडून येतं. आणि त्यानंतर जर गेलं तर रामेश्वर रामेश्वराचं मंदिर देखील या ठिकाणी आहे, शिवलिंग या ठिकाणी आहे. त्याचं देखील खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी उपलब्ध करून दिले देण्यात आलेले आहे. तर आपण बघू शकतो की कशा पद्धतीने एक सुंदरसं सुंदरसं वातावरण या ठिकाणी आहे आणि खऱ्या अर्थाने खऱ्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
श्रीशैले मल्लिकार्जुन
तर बघू शकतो की बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन खूप सारं एक भावनिक वातावरण या ठिकाणी आहे. एक त्या त्या साईडला शिवश्रोतचं देखील आपल्याला बॅकग्राऊंड म्युझिक या ठिकाणी बघायला मिळते आणि एक छानसं सारं या ठिकाणी वातावरण या ठिकाणी आहे. आपण बघू शकतो की पिंपळगाव पिंपळगाव बसवंत शहरातील पिंपळगाव बसवंत शहरातील ठिकठिकाणचे गणपती दर्शन आपल्याला बघायला मिळतात. असेच आतापर्यंत पिंपळगाव बसवंत शहरातील अनेक ठिकाणी वेगवेगळे देखावे आहे. त्या प्रत्येक देखाव्यात आपण जाणार आहोत. प्रत्येक देखाव्याचं दर्शन खऱ्या अर्थाने आपल्याला G मराठी न्यूजच्या चॅनेलच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतील आणि घ्यायला मिळतील. पिंपळगाव बसवंत शहरातील देखावे लवकरच आपल्या मंड G मराठी न्यूजच्या चॅनेलच्या वतीने बघायला मिळतील. आता आपण प्रथम हा देखावा छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळाच्या वतीने खऱ्या अर्थाने बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन या ठिकाणी घेताना आपण दिसत आहोत. तर बाप्पाच्या आगमनानंतरचा हा चौथा दिवस आहे. चौथा दिवसाच्या वेळी आपण बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन या ठिकाणी घेतलं आहे. लवकरच आपण पिंपळगाव बसवंत शहरातील इतर ठिकाणचे दर्शन, इतर ठिकाणचे देखावे या ठिकाणी आपण घेऊया. ओके.